जय हिंद, जय भारत. आजचा विषय कालच्या मुद्द्याशी रिलेटेड आहे, थोडासा ॲडव्हान्स झाला आहे. काय <laughs> काल जे व्हेनेझुएलावर अटॅक करून तिथला प्रेसिडेंटले उचलून अमेरिकेमध्ये ट्रम्पनं जे मिशन केलं त्याच्यावर सगळे डिस्कस केलेच आपण. ठीक आहे, का बरं फोकस केला, का बरं टार्गेट केला. होड अमेरिकेची लागली आहे आता सध्या वाटतं आहे का विश्वविजेतेची. ठीक आहे, त्याच्यामध्ये टार्गेट बनला आहे डे डेन्मार्कचं पॉलिटिकल इंटरफेरन्स असलेला ग्रीनलँड. ठीक आहे, जो तो पॉलिटिकली डेन्मार्कचा पार्ट आहे, युरोपियन युनियनमध्ये असलेला डेन्मार्क छोटासा देश, आणि जिओग्राफिकली त्याच्यावर कब्जा आहे ॲज अ हस्तक्षेप दाखवतो तो अमेरिका. नॉर्थ अमेरिकेच्या पूर्वेस वसलेला एक बहुत मोठा असा समुद्र, कोणता समुद्र म्हणू, ज्याच्यामध्ये बर्फाचं ॲज अ बर्फ ॲज अ ग्लेशियर्सने भरलेला ऐंशी टक्के तिथं साधारण सत्तावन्न हजारपर्यंत लोकसंख्या लोकं तिथे राहतात आणि त्यांनी स्वतःला ॲज अ सेल्फ गव्हर्नमेंट म्हणून दोन हजार नऊपासून सुरुवात केली आहे. ठीक आहे, इंटरफेरन्स आता आहे डेन्मार्कचं, पण ॲज अ अमेरिका का बरं डेन्मार्कवर फोकस केला? अमेरिकाला विस्तारच करायचा आहे तर तो ॲज अ लँडमार्कचा करतील, जिथं तिथून संपत्ती भेटतील, सगळ्या गोष्टी व्यवस्थित भेटतील, किंवा ॲज अ ब्राझील झालं, ॲज अ मेक्सिको झालं, कॅनडा झालं, अशा देशावर करतील. ग्रीनलँड काय, ग्रीनलँड तर काही नाही, फक्त उठलं सुटलं का तिथं ग्लेशियर्स आहे, पाणी आहे. पण त्या ग्लेशियर्समध्ये अमेरिकेनं एक ट्रू पॉईंट शोधून काढला, तो म्हणजे काय, तिथं ग्लेशियरमध्ये असलेलं शुद्ध पाणी, फ्रेश वॉटर, जे दुनियेची फ्युचर नीड बनू शकते ॲज अ असेट म्हणून. कसं काय एवढं काय लोकांना त्याचा विचारच नाही केला का होऊन राहिलेलं. आता समजा व्हेनेझुएला अमेरिकेनं कंट्रोलमध्ये केला, त्या व्हेनेझुएलामध्ये काय आहे, प्रचूर भंडार आहे कशाचे, ऑइल रिझर्वचे. ऑइल रिझर्व काढतील ॲज अ जगातले सर्वात जास्त ऑइल रिझर्व तिथून जर स्प्रेड होऊन राहिले त्या शंभर दोनशे वर्षापर्यंत पुरतील. अल्टिमेट काय होतील, पोल्युशन वाढतील. ठीक आहे, अमेरिका तर ॲज अ त्याला माहीतच आहे, मापाशी पैसा आला तर मी मार्सवर जाऊन मूनवर जाऊन राहू शकतो मा लोकायला घेऊन. तिथं न जाण्यापेक्षा आपण आपल्या धर्तीवरच राहून as a source of asset म्हणून, ॲज अ पाण्याचा सोर्स, जी दिक्कत भविष्यात होणार आहे क्लायमेट चेंजच्या बाबतीमुळं. ठीक आहे, जे रायझिंग होणारं आपण म्हणू क्लायमेट चेंज आहे, ग्लोबल वॉर्मिंग वाढून राहिली आहे, त्याचा ॲज अ इम्पॅक्ट म्हणून वाढत्या तापमानाच्या प्रादुर्भावानं जे बर्फ वितळून राहिला आहे, ग्लेशियर पिघळून राहिला आहे, तो अल्टिमेटली पिघलणारच. ठीक आहे, त्याच्यामुळं काय होणार, अल्टिमेटली सी लेवल राईज होणारच आहे.
त्याच्याकडं कुणाचंच लक्ष नाही. त्याच्यावरही विजन अमेरिकेनं ठरवून ठेवलं का ॲज आपण आता इन्व्हेस्टमेंट करून राहिलो तर फ्युचरिस्टिक आपल्याच बालबच्चाले, परिवाराले ते ॲज अ एसेट म्हणून लागतील इन फ्युचर येणाऱ्या. शंभर दोनशे वर्षाचं विजन तो समोर घेऊन चालतो. As a America one side ना, अख्ख्या ऑल ओव्हर जग एक साईड राहिलं तर अमेरिकेची तोड नाही करू शकत. ठीक आहे. का बरं? दुसरी गोष्ट, का बरं अमेरिकाच का? त्यानं ॲज अ ग्लोबल एवढी चेन टाईट करून ठेवली आहे की ॲज अ तुम्ही साध्या साध्या गोष्टीवर अमेरिकेवर डिपेंड आहे. इंटरनेटपासून, गुगलपासून, मायक्रोसॉफ्टपासून, इंस्टाग्रामपासून तर सगळ्या गोष्टी आपण जे मोबाईलमध्ये ज्या माध्यमातून ह्या व्हिडिओ स्प्रेड होऊन राहिला तर यूट्यूबसुद्धा अमेरिकेचं आहे. सोबत याला लागणारं इंटरनेट, आता तर स्टारलिंकच्या माध्यमातून प्रत्येक देशोदेशी गावोगावी तो ॲज अ कमांड म्हणून इंटरनेटच्या माध्यमातून पुरा डाटाबेस त्याच्या हातामध्ये राहणार. आपण का करणार? उद्या जाऊन म्हणलं का उद्या कोणाला उडवायचं आहे, किसी को टपकाना है, सभी डेटाबेस उसके पास है, फिर क्या करेंगे हम? सावधानीचा इशारा तर आहेच. काल आपण ज्या पद्धतीने डिस्कस केलं त्याच पद्धतीनं आजसुद्धा. पण त्याचं विजन कसं आहे, तो काय विचार करतो? एक साईड तर म्हणते का भाईसाहेब नाही, झगडा मत करो, सबको अधिकार है, डेमोक्रेसी है. कुठे गेला अधिकार, कुठे गेली डेमोक्रेसी, कुठे गेली सवर्णनीती? युरोपियन युनियन का करून राहिला? युनायटेड नेशनसुद्धा चुपचाप बसून आहे. सर मग डेन्मार्कचा हिस्सा म्हणता पॉलिटिकल हस्तक्षेप त्यांचा आहे, तर मग डेन्मार्कसोबत युरोपियन युनियन आहे तर ते का बरं त्याला सपोर्ट नाही करतील? कोण आहे ते युरोपियन युनियन संघटन काय आहे जे सत्तावीस देशाचं बनलेलं आहे? ज्यांच्यापाशी सैन्य असला आहे का? ते हस्तक्षेप करतात का? सर मग नाटो आहे, नाटोचं कोण अध्यक्ष आहे? नाटोचा कोण सर्वेसर्वा आहे? नाटोचा सर्वेसर्वा अमेरिकाच आहे. तर तो स्वतःसोबत तर थोडीच लढणार आहे. As a all about the whole, ज्या पद्धतीनं ब्रिटिशांनी राज्य करण्याचा संकल्प मांडला होता का सन is never डाय, ह्या टोकापासून पृथ्वीच्या त्या टोकापर्यंत ब्रिटिशरांचं राज्य होतं. ठीक आहे. त्याच गोष्टीचा त्याच गोष्टीचं तथ्य पाळगत अमेरिका ॲज अ कॅनडाला एकावन्नवा राज्य म्हणलं. मेक्सिको तर त्याच्या हातचाच आहे. ठीक आहे. अलास्का तर त्यानं विकत घेतलाच आहे. आता व्हेनेझुएला तर कंट्रोलमध्ये केलाच आहे. ठीक आहे. आता ग्रीनलँड झालं, अगला टार्गेट असू शकते पनामा, कारण की पनामा कॅनल जे नहर आहे, ठीक आहे, ते त्याला हस्तक्षेप करण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे. तिथपर्यंत तो आपलं वर्चस्व गाजवतील. ठीक आहे. दुसरी गोष्ट, ग्रीनलँडला ताब्यात करण्याचं रिझन त्यानं दिलं आहे का भाईसाहेब दे Bering Strait as a North America आणि रशियाच्या मधात जो स्ट्रेट बनते ते बेरिंग सीनं डिवायडेड होते किंवा बेरिंग स्ट्रेट म्हणून म्हटलं जाते. स्ट्रेट म्हणजे दोन लँडमासले तोडणारी, त्याला स्ट्रेट म्हणलं जाते. ठीक आहे. ते गोष्ट तिथं हस्तक्षेप वाढला किंवा तिथं जहाजांचा हस्तक्षेप वाढला रशिया आणि चायनाचा, असं त्याचं मत आहे का. त्याच्यामुळं भारत आम्हाला तिथले रिसोर्स नाही लागत आहे डेन्मार्कचे, ना तिथलं आम्हाला काही असेट लागून राहिला, आम्हाला फक्त आमची सिक्युरिटी महत्त्वाची आहे, म्हणून आम्ही डेन्मार्कला आमच्या कब्जेत करून राहिलो, आमच्या हस्तक्षेपात घेऊन राहिलो. वा रे अमेरिका, <laughs> मान गे गुरु. याच्या मागं सर ॲज अ ट्रम्पचाच दिमाग असेल का तिथल्या पूर्ण पॉलिटिकल सिस्टमचाच असा दिमाग असेल? जे म्हणतो ना आपण ॲज अ कोलोनियल मानसिकता त्याच्यामध्ये आहे का, लोकांवर लादणे आपलं हस्तक्षेप, आपलं वर्चस्व, त्याच मानसिकतेतून उभारलेले प्रत्येकच राजनेते ॲज अ डायव्हर्जन त्यांचं हे कसं आहे का भाई साहब, ग्रेट अमेरिका मेक अगेन, वो टिका रहना चाहिए, ग्रेट तो है हमी, वो टिका रहना चाहिए. राजीव रावणाची लंका नाही टिकली हो, सोन्याची होती त्यांची तर. अलेक्झांडर the great भारतापर्यंत येऊन पोचला. तुम्ही काय, आज तुम्ही टेक्नॉलॉजीवर कमांड मिळवली आहे, आज तुम्ही टेक्नॉलॉजीच्या नावावर धावून राहिल्या, उडून राहिल्या, दाखवून राहिल्या जगाकडे. हे सगळी टेक्नॉलॉजी काय तुम्ही स्वतःच डेव्हलप केली नाही, स्वतःच्याच मोनोपॉलीवर बनवली आहे, म्हणून तुम्ही माज करून राहिले. कारण की पूर्ण ब्रेन, शार्प ब्रेन भारतापासून तो ऑल ओव्हर वर्ल्डचा अमेरिकेत जाऊन बसतो, तिथल्या लोकांसाठी आपला दिमाग खर्च करतात आणि त्या लोकांना मोठे बनवतात. त्याचा उपयोग करून त्याच्या डोनाल्ड ट्रम्पसारखे व्यापारी राजनीतीमध्ये घुसतात आणि ॲज अ अमेरिकेले स्वतः तर ग्रेट बनूनच राहिले आहे, पण ॲज अ जगाच्या कम्पॅरिझनमध्ये जगाले एक साईड ठेवून आपण कुठंतरी जाऊ शकतो ह्या दृष्टिकोनातून विजन देऊन ते चालून राहिले आहे. सही आहे. Donald Trump you are great नाही म्हणू शकत राजीव. ज्या गोष्टीत तारतम्य तथ्य जे म्हणतो ना आपण डेमोक्रसी आहे, सोव्हर्निटी आहे, कुठं गेली? संप्रभुता गीत कुठं गेली आहे? फक्त तुमच्यासाठी डेमोक्रेसी, तुमच्यासाठी सर्वस्व, आणि बाकीचे कोण आहे? किडे मकोडे आहे, त्यांचं जीवन नाही, त्यांचे राईट नाही. बस, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सुचवा आणि आपल्या अशाच नवनवीन विषयासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय हिंद, जय भारत.